आपल्याकडं एक अ, वैजापूर तालुक्यातील इंजिनियर मुलाचे वडील पी एस आय आणि मुलाची आई अ, इथंच अ, छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे आणि ते त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी आलेले आहे. तर अ, त्यांच्या मुलाचा काही कारणास्तव अम, पत्नी वारलेली आहे आणि आता त्यांना दुसरं लग्न करायचं आहे. तर अ, त्यांच्याबद्दल ते सविस्तर माहिती देतील. अ, अ, काय मुलाचं शिक्षण?
एम सी ए झालेलं आहे.
एम सी शिक्षण झालेलं आहे आणि जॉबला आहे इथं हं, संभाजीनगरला.
हो इथं जॉबला आहे संभाजीनगरला.
कसं आहे पेमेंट त्याला आता?
शेहेचाळीस हजार पेमेंट.
शेहेचाळीस हजार रुपये हातात येत्या हं, महिन्याला.
हो.
अ, इथं तुमचं स्वतःचं घरदार आहे?
हो स्वतःच घरदार आहे.
स्वतःचं घरदार आहे. किती मजली?
तीन मजली घर आहे.
तीन मजली.
पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये.
गावाकडं काही शेती?
हो चार एकर जमीन आहे बागायती.
बरं बरं. काय अपेक्षा सून म्हणून कशी पाहिजे आता? पहिली सून तर गेली म्हणजे ही मोठी सून दोन मुलं मुलं मुली किती तुम्हाला?
हां दोन मुलं.
दोन मुलं. हा मोठा होता आणि एक लहान आहे.
हा मोठा.
लहानाचं लग्न झालेलं आहे.
हो लहान आहे
बरं आणि अं, याला काही मुलगा मुलगी काय आहे अपत्य आहे?
हो मुलगा आहे एक साडेचार वर्षाचा.
साडेचार वर्षाचा मुलगा आहे.
हं.
अं, आता मुलगा तुमच्याकडेच आहे समजा आता.
हो मुलगा माझ्याकडेच.
बरं बरं. आता असं मुलाचा स्वीकार करणारी आणि समजून घेणारी विधवा घटस्फोटी चालेल ना?
हो चालेल चालेल.
आता तुमची कसं अपेक्षा प्रथमची आहे पण आता कसं आहे अं, ग गरिबाची असले तरी आपण
प्रथम असलं गरिबातली तरी कोणाला असलं म्हणजे हे आवडलं आपला बायोडाटा वगैरे तर तेही आम्ही स्वीकारू शकतो. त्यांचं जसं म्हणणं असलं तसं त्या प्रकारे आम्ही करू शकतो.
हां हां.
तसं काहीच नाही.
तुमच्याकडे गाडी आहे का काही फोर व्हीलर?
हो गाडी आहे.
फोर व्हीलर गाडी पण आहे आणि तीन मजली घर आहे अजून प्लॅट पण
हां आहे.
एक एक प्लॉट आहे पाच हजार
आहे. तुम्ही रिटायर झाल्यावर तुमचा पैसा आला असेल ना?
हा आला आणि त्याच्यातच गुंतवणूक केली ना.
हां मग पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॅट घेतला.
प्लॉट घेतलेला आहे.
बरं बरं. गावाकडे शेती पण आहे.
गावाकडे शेती चार एकर बागायती.
चार एकर बागायती शेती आहे. इथं प राहायला आहे. तुम्ही पी एस आय म्हणून रिटायर झाले का?
हो पी एस I म्हणून रिटायर आहे.
मग तुम्हाला पेन्शन तुमची काही जबाबदारी नाही समजा.
पेन्शन नाही नाही.
नाही आमची काहीच जबाबदारी नाही.
आमची काही जबाबदारी नाही.
आणि नातू सांभाळायला तुम्ही आजी भक्कम आहे.
हो मुलगा मी आहे तोपर्यंत मुलाची काही जबाबदारी देत नाही.
आणि
पण पुढे सांभाळावं आणि मुलगी समजदार असावी.
आणि एक
आम्ही माळकरी माणसं आहे आम्हाला काही असं टेन्शन वगैरे नको बा
मुलालाही कुठलं
तुम्ही पी एस आय म्हणल्यावर साहेब नसेल ना माळकरी कप
कुठलं. हा माळ आहेत ना गळ्यात.
नाही एक साहेब पहिल्यापासून माळकर.
हां ओके.
माळ आहेत नाही काय?
मी पस्तीस वर्ष नोकरी केली पण कुठं बाहेर जेवलो नाही साहेब सोनून साहेब.
नाही का?
नाही अजिबात नाही.
हां. नाही चांगलं आहे. असं काही नाही कोणत्या क्षेत्रात असले तर माणसं जर आपल्या मनाचा वर ताबा असला तर काही नाही.
तेच ना.
हां.
पण शक्यतो या डिपार्टमेंटला भरोसा बसत नाही ना लोकांचा.
हां लोक म्हणतात पी एस आय पोलीस म्हणल्यावर थोडंफार खाणारे पिणारे असन.
तेच ना.
म्हणतातच लोक.
आता तुम्ही पित नाही मग तुम्हाला लोक फुकट पाहिजे द्या ना.
तुमचा काय दोष आहे त्याच्यात?
बरोबर आहे.
पण तुम्ही चांगले आहे त्यातले समजा हां.
हां.
आणि आम्हाला सांगावं लागतं मी लग्न जमवता मला सांग जे माळकरी पोलीस आहे पी एस आय आहे सांगतो भाऊ जरी पोलीस खात्यात आहे पण त्यांचे निर्मय आणि भरपूर चांगले पोलीस आहे पी एस I असं काही नाही.
ब बरोबर बरोबर. आणि दोन्ही मुलाला व्यसन नाही. मुलं निर्व्यसनी आहे.
हां.
कुठली
घराण्यातच व्यसन नाही कोणालाच नाही.
घरात व्यसन नाही काही नाही. अं, पण मुलीचा अं, अं, तिना एक व- चार पाच वर्षाचा मुलगा आहे आणि माहेरीच काही कारणास्तव तिचे तिच्या मनाला वैताग म्हणा का टेन्शन म्हणा तिनं आत्महत्या केलेली आहे. पण आजही अ, तुमचा आणि त्यांचा संबंध चांगला आहे समजा.
आई-वडिलांचं. चांगलं हो.
हो याही खूप चांगले आहेत.
हेही चांगले आहे हेही चांगले आहे. हे त्यांच्या घरी जातात मुलगा नातवाला घेऊन ते यांच्या घरी ते येत असतील ना?
वेळ चांगलं. हो येत.
हा हो येतात येतात.
ते येतात जातात आणि त्यांचा काही विरोध नाही ना लग्नाला?
नाही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही विरोध नाही काही.
हां म्हणजे संमती आहे समजा.
हा संमती आहे, संमती काहीच अडचण नाही त्याची.
संमती
हां त्यांची संमती आहे कारण आता नातू सांभाळ आजी तरी कुठपर्यंत सांभाळणार आहे आणि नातवासाठी अ, त्यांचं म्हणे तुम्ही लग्न करा असं यांनी मला सांगितलं. अ, तरी ज्यांना कोणाला अ, खरी माहिती काढायची असेल तर ज्यावेळेस तुमची एकमेकांची पसंती झाली तर तुम्ही त्यांना भेटू शकता. तुम्ही त्यांची ओळख करून देऊ शकता ना?
हो. हो हो देऊ शकतो.
हो हो बिलकुल बिलकुल काही अडचण नाही
काय अडचण नाही.
हा नंबर देऊ शकतो त्यांचा.
काही अडचण नाही.
नंबर देऊ शकता काय अडचण तुम्ही चौकशी करा बाबा काय.
काही अडचण नाही. हो हो बोलू शकता. हो हो.
हो देऊ शकतो नंबर. त्यांनी चौकशी करा त्यांना विचारावा आणि तेच जावायला म्हणतायत की चांगली मुलगी असली तर तुम्ही करून घ्या लग्न वगैरे.
तर करून घ्या लग्न.
जावयामध्ये खूप जीव आहे त्यांचा आणि चांगले बाई चांगले विण पण चांगली आहे. माणसं खूप चांगली आहेत.
हेही चांगलं हेही चांगले हेही चांगले सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. पण आता घटना घडू नाही घडल्या.
ते मुलीलाच थोडंसं डोक्याचा भाग कमी होता.
आजकाल मुलीला कसं आहे अं, राग करणं टेन्शन दर्शक जरी आलं तर मुली लगेच जीव द्यायला जातात. अशा घटना घडतात.
नाही थोडंसं तिचं थोडा त्याला डोक्याचा परिणाम होता तिला.
थोडंफार झालं असन काही इकडं झालं असन आईवडिलांना समजून सांगितलं असन अन् तर मग आईवडिलाच्या मुली ऐकत नाही त्यांना लगेच अं, परिणाम दुसरा मार्ग म्हणजे जीव देणे. पण हे आ, काही कमी डोक्या राहतात काही तर तापट स्वभाव राहतो याच्यामुळे ह्या घटना घडतात.
बरोबर.
पण मूळ मुळात अ, हे ह्याचं येणीचं आजही सौजन्य आहे आणि आजही त्यांचा नातू त्यांच्याकडे जातो इकडे येतो. पण आता जी मुलगी करायची आहे तर तिला अ, मुलालाचा स्वीकार करणारी पाहिजे.
हो हो.
कारण तो मुलगा आहे आणि तो यांच्याकडेच आहे. तर असं जर कोणी असेल अ, तर बाकी यांच्याकडे गाडी बंगला जमीन जुमला सगळं काही आहे. कुठली जबाबदारी नाही काही नाही. लहान मुलगा काय करतो तुमचा?
डॉक्टर आहे.
लहान मुलगा डॉक्टर आहे. नणंद पण नाही ना बहीण नाही ना?
नाही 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 नाही.
हां नंदेचा काही त्रास नाही.
दोघं भाऊ
आणि उद्या नाही जमलं तर दोघं वायली राहिले चालेल ना?
वेगळं राहू शकतो काहीच अडचण नाही.
कारण कसं आहे आता पहिलं
काय अडचण नाही
काही अडचण नाही काहीच अडचण
असं घडलं आजकालच्या मुलीला सासू नको देर नको जाऊ नको कोणीच नको असं आहे ते कसं
पहिलीलाही राहा म्हणत होतो आम्ही काहीच अडचण नाही आपल्याला.
ते आजही वायले राहिले तर आमचं काही अडचण नाही ना आम्हाला पेन्शन आम्हाला कोणाचीच गरज नाही.
हां. हां सणावाराला मग एकत्र करा बड्डे साजरे करा त्याच्यात खुश राहत्या मुली. पण का सगळेच भांडे धुणे करायचे म्हणा का जीवावर येत खरं.
हो काय? मग
काहीच म्हणणं नाही आपलं.
अ, खरं भांडण तुम्हाला सांगतो.
फक्त त्यांनी व्यवस्थित राहावं, त्यांचा संसार
तेच हे करायचं आहे.
हां, न लक्ष तुम्ही ठेवायचं.
व्यवस्थित करावा.
आई-बापाचं कर्तव्य आहे लक्ष ठेवायचं. त्यांचे भांडणं तर त्यांना थोडं समजून सांगायचं.
बरोबर आहे.
पण एकत्रच राहा आणि आम्ही अ,
नाही, नाही, नाही.
नाही,
जा पहिलं
आमच्या नाही मुलांचं जर म्हणणं असलं, की आम्हाला वेगळं राहायचं, तर आमचं मुलांना काहीच म्हणणं नाही.
नाही असा फोर्स नाही आमचा.
पहिलेही नव्हतं म्हणणं, आजही नाही.
नाही, मुलाचं जरी नसलं बरं का तुम्हाला सांगतो, मुलाचं जरी नसलं ना, आता जावा-जावा त्यांना सहन होत नसतं. आजच्या आजच्या पिढीला, पहिल्या काळात नाही राहिलं.
हां, नाही बरोबर आहे, आहे, आहे ना.
पहिलं किती आता आमच्या 4 बहिणीचे लग्न झाले, तर एकत्र झाले.
आजची परिस्थितीच तशी आहे.
तर आमचे चुलते काके 4 जणांचं खटलं होतं, चौघं 4 चुलते ते. पण पूर्वीचा काळ होता सहन करायचे, कोणाचं मान मर्यादा
हो, बरोबर.
हो.
ठेवायचे. आता कशाचं, आता लग्न झालं की तो आणि त्याची बायको, आई-वडीलच नको इथं, बाकीचे तर भाऊ-भावजे ते बाजूलाच राहिले.
आता आम्हीच एकत्र आहे अजून. आमचे मोठे भाई आणि आम्हीच एकत्र आहे अजून.
हां, पूर्वीचा काळ वेगळा होता आपल्या काळामध्ये.
तेच तर म्हटलं.
आताच्या मुलींना कसं आहे हां, तर अ, नाही जमलं तर वायली काढून द्या आणि अशी तयारी आहे ना तुमची?
चालूच राहत काय म्हणणं नाही आमचं तसं.
आहे, आहे. काही अडचण
हा आहे, आहे.
नाहीतर आमच्यातच राहा, नाही
काय म्हणणं नाही.
नाही, नाही, नाही. तो
राहणार म्हणजे
काय म्हणणं नाही आमचं.
आग्रह नाही आमचा.
हां.
फक्त मुलगी व्यवस्थित असावी, माणसं व्यवस्थित असावी बस.
हां, तुमच्यासमोर तुम्ही 3 मजली घर आहे ना, एकाला खाली, एकाला वर, म्हातारा-म्हातारी आहेच खाली.
हो. काही अडचण नाही आमच्या.
बस.
जाता येता लक्ष द्यायला कुठं चालले, काय चाललंय?
कुठे जाऊ ते वायले निघल्यावर आपला काय संबंध त्यांचा?
तर असं अ,
तेच निघत नाही त्यांना वाटतं
त्यांनी त्यांचं व्यवस्थित राहावं फक्त बस आपल्याला काय करायचं?
व्यवस्थित राहावा.
वेगळं राहिलं तर
न नवरा-बायकोनं आनंदित राहावा एवढी त्यांची इच्छा आहे.
आपले काय दहा दहा गेले आणि पाच राहिले आपलं काय राहिलं?
हां.
नेचा काय भरोसा आहे आपल्या जिंदगीचा?
आणि आपल्या जीवनाचा काय भरोसा नाही, घडीचा भरोसा नाही आता.
आम्ही दोघंही खूप आजारी माणसं आहे.
हं.
आमचा काय भरोसा नाही जिंदगीचा.
आता तुम्हाला शुगर आहे, त्यांना बीपी आहे आणि तुमच्या पुरता पैसा आहे ना, पेन्शन येतं काय कोणावर
बीपी हो.
काहीच गरज नाही आम्हाला मुलांनी दहा रुपये लावण्याची गरज नाही आहे.
काहीच गरज नाही आम्हाला कोणाची ते ते जसे नोकरी लागले ना तसा पैसा त्यांच्याजवळच त्यांचा इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यातूनच आम्ही ही इन्व्हेस्टमेंट केली मोठी पाच हजार स्क्वेअर फूट प्लॉट घेतला त्याच्यामध्येच.
हां, काय त्यांचा पैसा त्यांनी सांभाळ हां. चालेल काय अडचण नाही. तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकू. आता कारण तुम्ही आपल्या तालुक्यात, मी वैजापूर तालुका, तुम्ही वैजापूर तालुक्यातले आणि शक्यतो आपल्या तालुक्यातलीच एखादी घटस्फोटीत विधवा गरजवंत
हो ना. चालेल
हो चालेल चालेल.
मुलगी असेल तर देऊ.
चालेल चालेल.
विधवा असली तर खूप चांगलं कारण
अ,
चांगलं आहे.
कसं आपल्या मुलाला तसा प्रॉब्लेम आहे तिला असलं तर फक्त बिना आपत्ती पाहिजे.
हां. हा अपत्य नसावं म्हणजे 2 मुलांचं एक अ, ते होत नाही.
बस.
पण तिला उद्या एखादा अपत्य होऊन देण्याचे
हां नाही ते होऊन देणार ते होऊन देणार ना.
हा एक होऊ देऊ.
ते ते तर
हां, कारण तुमचं जरी असेल तर
एक होऊ देणार.
ते तर गरजेचं आहे ना ते तर गरजेचं आहे ना.
तिला तिच्या तिला तिच्या अपत्याची अपेक्षा असणार.
काही हो एक होऊ देऊ.
हां, मुलगा हो, मुलगी हो, पण एक अपत्याची प्रत्येक स्त्रीला स्वतःचा अपत्य
हो.
नाही नाही पाहिजे पाहिजे.
असावी ही अपेक्षा असते.
आपली बी अपेक्षा आहे ना तिला असावं म्हणून.
हां, तर असं कोणी असेल जन्मतारीख काय मुलाची?
असं नाही ना.
आणि एकतीस सात ब्याण्णव.
31/7/92चा जन्म आहे आणि अशा पद्धतीचे स्थळ आहे. तर ज्यांना पसंत पडलं त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.
मुलाची उंची वगैरे सांगा पाच फूट अकरा इंच.
5 फूट 11 इंच उंच आहे. आता उंचीचं एवढं बारीक नाही पाहायचं, 5 फूट 3 इंच भेटन, 4 भेटन. कारण सगळ्याच गोष्टी आता प्रथम वर राहिला नाही म्हणजे सगळ्या अगदी छाननी करायला.
हां.
आता कसं आहे, फक्त जीव लावणारी, सांभाळून घेणारी आणि लेकराला जीव लावणारी हे पाहायचं.
हां. बरोबर.
रंग, रूप, शिक्षण हे कसं राहतं सुरुवातीचे जे राहतं ना, आता त्यावेळेस राहतं.
बरोबर आहे.
प्रथम वर राहतो त्यावेळेस सगळ्या अटी राहत्या.
हो.
उंचीला पाहिजे, दिसायला पाहिजे, याला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आता फक्त स्वभाव आणि वागणं.
हा पण मुली उंच की म्हणतातच तरी मुलं का उंच पाहिजे बाबा.
हां, मुलगा तर उंच आहेच, पण अ, थोडीफार उंचीला जरी कमी असेल, अ, तिचा स्वभाव चांगला असेल तर अ, लग्न जमणं आणि ते संसार टिकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां, थोडंफार जरी असलं तर काही अडचण नाही. हो, नाही, नाही. तेच महत्त्वाचं आहे.
आणि संस्कारी मुलगी पाहिजे ना तुम्हाला.
बस संस्कारी.
हं. हां, संस्कारी गरजेची आहे. कारण तरच ती त्या बाळाला जर आता तो बिचारा अ, आई नाही, जी येईन ती त्याची आई.
हो.
त्याचीच आहे. हो.
आता तो स हां, आता ती अशी समजून घेणार आणि ती लहान आहे, त्याला अजून काय
संस्कारी आई वडिलांना संस्कार पाहिजे मुलीलाही राहतातच मग संस्कार. बाकी काय
हं.
कळतं? जिला आई आई म्हणून लागलं का त्याला समजणार पण नाही.
नाही काय नाही कळत.
असं समजून घेणारच तर त्यांना अपेक्षित आहे. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे. अ, अधिक माहितीसाठी ऑफिसला भेट द्या किंवा 9403414087 या नंबरवर संपर्क करा.